घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 21 मार्चच्या भागामध्ये जानकी नानांचा धागा दाखवून नाना जिवंत असल्याचं सांगत असते. त्यावरती ऐश्वर्या सांगते, हे बघ, हा धागा सोडून तुझ्याकडे नाना जिवंत असल्याचा दुसरा कुठचा पुरावा आणि दुसरी कुठची स्टोरी असेल ना तर सांग. या धाग्याने आम्ही कन्व्हिन्स होणार नाही आहोत. यावरती जानकी म्हणते, कुणालाही कन्व्हिन्स करण्याची मला काही गरज नाही आहे. शरुवंश ऐका ना, हा धागा मी स्वतः, असं म्हणत जानकी पुढे काही बोलणार तितक्यात शर्वरी म्हणते, वहिनी आता बास कर, हे तुझं ना थोतांड मला सांगत बसू नको, मला हे ऐकण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे. तुझ्याकडे दुसरा कोणता पुरावा आहे का? ज्याप्रमाणे ऐश्वर्या बोलते तसा तसा कोणता पुरावा तुझ्यासमोर असेल तर तू मला सांग, नाहीतर या सगळ्यामध्ये आता तू मला काही बोलू नकोस. यावरती मग आता जानकी सांगायला लागते, मला सायलीचा फोन आला होता. यावरती तिला मध्येच अडवत ऐश्वर्या म्हणते, शरुवंश ही तीच सायली आहे हा, मधुभाऊंची मानसकन्या, म्हणजे इथे खुनी मधुभाऊ त्यांची मानसकन्या. हां बोल आता. यावरती जानकी सांगायला लागते, मला सायलीचा फोन आला होता. सायली आणि अर्जुन यांच्या कारच्या डिक्कीमध्ये मी नानासाहेब रणदिवे, मला या लोकांनी पकडलेलं आहे, मला तुम्ही मदत करा, असं एक नोट होती, त्याची मला फोटो जानकी सांगते मला सायलीने पाठवला होता आणि त्याच फोटोवरून आम्हाला समजलं की नानासाहेब जिवंत आहेत आणि ती कार पनवेलच्या पार्किंगमध्ये पार्क होती, म्हणून नानासाहेब पनवेलला आहेत असं आम्हाला समजलं, म्हणून आम्ही तिकडे गेलो होतो. शर्वरी म्हणते, पण काय झालं, नानासाहेब सापडले का तिकडे? यावरती आता सारंग सांगायला लागतो, काही नाही ग शरुताई, हे सगळं थोतांड आहे, थोतांड. म्हणजे बघ ना, उद्या मी माझ्या कारच्या डिक्कीमध्ये लिहीन की या सगळ्यामध्ये मी नानासाहेब, मी जिवंत आहे, मी हे आहे, मी ते आहे, मग काय नाना जिवंत आहेत असं होईल का? यावरती आता इकडे आपण कसा याच्यावरती विश्वास ठेवायचा ग शरुताई? यावरती आता ऋषिकेश सांगायला लागतो, विश्वासाबद्दल तर सारंग तू बोलूच नकोस. तू ज्या पद्धतीने बदललायस ना, आधीचा सारंग आत्ताचा सारंग. यावरती सारंग म्हणतो, दादा मी एकटाच बदललोय का? आणि तू तू किती बदललायस, तू बदललायस ते बघ आधी. यावरती मग आता ऐश्वर्या सांगते, काही नाही हो, सत्य काही लपत नाहीये, सत्य तर समोर आलेलंच आहे ना की यांनीच नानांना मारलंय आणि आत्ता आपल्याला कन्व्हिन्स करतात की नाना जिवंत आहे. यावरती जानकी सांगायला लागते, सत्य तर समोर येणारच आहे आणि ज्या वेळेला सत्य समोर येईल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने सत्याचा विजय होईल आणि तो दिवस दूर नाहीये. असं म्हणत जानकी आता नाना जिवंत आहेत हे मी सिद्ध करणार आणि या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सगळ्यांच्या समोर आणणार असं प्रण घेते आणि हे तिघंजणं याच्यावरती विश्वास ठेवत नाहीत. सारंग म्हणतो, ऐश्वर्या चला बाद झालं ह्यांचं आता, असं म्हणत तिघंजणं निघून गेल्यावरती मग आता इकडे अचानकपणे ऋषिकेश शरूला हाक मारतो, शरू थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. यावर शर्वरी मोठ्या टेचामध्ये सांगायला लागते, माझ्या नानांच्या खुन्यासोबत मला काही बोलायचं नाही आहे, असं म्हणत ती तिकडून निघून जाते. ऋषिकेशला खूप वाईट वाटतं. तोपर्यंत इकडे आता ताबडतोब सयाजीरावांना फोन येतो की नानांना आता इकडून हलवायला पाहिजे. यावरती सयाजीराव म्हणतात, मुळशीमध्ये त्यांना घेऊन ये, कारण कसं आहे, इकडे मुळशीमध्ये सगळ्यांनी ऑलरेडी आधीपासून शोधून झालेलं आहे, त्यामुळे इकडे मुळशीत कोणी शोधणार नाही आहे, त्याला ताबडतोब मुळशीला हलव. असं म्हटल्यावर ती नानांना घेऊन आता पनवेलमधून मुळशीला आणण्यात येतं. तोपर्यंत इकडे आता शर्वरी नानांचा फोटो पाहत रडत असते. तितक्यात तिला ऐश्वर्या सांगायला येते, शरुताई, मला पण अशीच नानांची खूप आठवण येते. तुम्हाला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये ना नानांना या लोकांनी अशा पद्धतीने क्रूर पद्धतीने मारलंय ना, मला खूप वाईट वाटतंय. शरू म्हणते, मी कधीतरी नानांना याच्यानंतर बघू शकीन का? यावरती आता इकडे सांगायला लागते तिला ऐश्वर्या, हे बघा, आत्ता तुम्ही त्यांना बघू शकाल ते फक्त आणि फक्त फोटोमध्येच. मला काय वाटतं माहिती आहे, यांनी ना नानांना ज्या क्रूरपणे मारलंय ना, मला खूप वाईट वाटतं. याचा बदला ना असा आपल्याला घेतला पाहिजे, ही आग आपल्या मनामध्ये अशी तेवत ठेवली पाहिजे ना. शरुताई, तुम्हाला माहिती आहे का, नाना मला सांगायचे की मला शरूच्या बाळांना अंगाखांद्यावरती खेळवायचं आहे, शरूच्या बाळांना मला मोठं होताना पाहायचं आहे, मला स्वतः त्यांना सायकल चालवायला शिकवायची आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, नानांचं हे स्वप्न या लोकांनी पुरंच होऊ दिलं नाही. यावरती शर्वरी म्हणते, मी या लोकांना सोडणार नाही आहे, काहीही झालं तरीसुद्धा या लोकांना मी आता धडा शिकवेन. यावरती मग आता सांगायला लागते ऐश्वर्या, तुम्ही एक काम करा, तुमच्या मनामध्ये ही जी काही आग धगधगत आहे ना, ही आग तुम्ही अशीच तेवत ठेवा, ही आग अशीच तेवत ठेवा, ह्या आगीला विझू देऊ नका, कारण काहीही झालं तरीसुद्धा ही आग विझता कामा नये. यावरती शर्वरी आता शपथच घेते, काहीही झालं तरीसुद्धा मी माझ्या मनातली आग विझू देणार नाही आहे आणि या सगळ्यामध्ये या लोकांचा जोपर्यंत मी बदला घेत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. असं म्हणत इकडे आता शर्वरीच्या डोक्यामध्ये ऐश्वर्या बरोबर जे तिला हवंय ते पेरते आणि आता या सगळ्यामध्ये शर्वरी पेटून उठते जानकी, ऋषिकेश यांना आता शिक्षा देण्यासाठी. ऐश्वर्या विचार करत असते की एक एक करत तुझ्या सगळ्या माणसांना मी तुझ्यापासून असं काही तोडलंय ना जानकी, आणि तुझा नवरा बाकी आहे, नवरा जो तुझी साथ देतोय ना त्या नवऱ्याला पण मी कशा पद्धतीने तुझ्यापासून लांब करते ना हे तू बघ. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्याच्या मनामध्ये कपट कारस्थान चालू असताना ऋषिकेश, जानकी, सौमित्र, अवंतिका सगळेजण आता रूममध्ये येतात आणि आता ऋषिकेश इकडे बोलत असताना मध्ये सौमित्र सांगायला लागतो, वहिनी मला काय वाटते माहिती आहे का, म्हणजे तू पनवेलला गेलीस, तुला पुरावे सापडले इथपर्यंत ठीक आहे, पण नाना जिवंत असल्याचा आपल्याला ठोस काहीतरी पुरावा असल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. ऋषिकेश म्हणतो, तुला काय वाटतं सौमित्र, आत्ता ती जे काही ऐश्वर्या खाली बडबड करत होती ती बडबड सगळी बरोबर आहे का? तुला ऐश्वर्याचं म्हणणं पटलंय का? यावरती आता सौमित्र सांगायला लागतो, नाही, मला ऐश्वर्याचं म्हणणं पटलं नाही, पण नाना जिवंत असल्याचा ठोस पुरावा असा नाही आहे ना आपल्याकडे. यावर जानकी म्हणते, भाऊजी हा धागा तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाही आहे का? मी जे बोलते ते तुम्हाला खरं नाही का वाटत? सौमित्र म्हणतो, वहिनी माझा तुझ्यावरती 100% विश्वास आहे, पण तुझ्यावरती विश्वास असला तरी कोर्टामध्ये हा धागा दाखवून आपण नाना जिवंत आहेत हे सिद्ध नाही करू शकत. आणि म्हणून म्हणून मला म्हणायचं आहे की आपल्याकडे कोणताही पुरावा नाही आहे आणि हा पुरावा असल्याशिवाय आपण काही करूच शकत नाही. यावरती जानकी सांगते, पण सायलीने आपल्याला जे फोटो पाठवला होता तो. यावरती सायली अर्जुनच्या गाडीमध्ये लिहिलेली नोट. यावरती सौमित्र म्हणतो, अगं सायलीचा काही गैरसमज होण्याची पण शक्यता आहे ना, काहीही होऊ शकतं. जानकी म्हणते, नाही, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा नाहीतर ठेवू नका, मला खात्री आहे की या सगळ्यामध्ये नाना जिवंत आहेत. यावरती अवंतिका सांगायला लागते, वहिनी तुम्हाला खात्री आहे, तुमच्यावरती आमचा विश्वाससुद्धा आहे, पण कोर्टामध्ये या विश्वासावरती नाही सगळं चालत, कोर्टामध्ये आपल्याला ठोस पुरावा असाच लागतो. असं म्हटल्यावरती मग आता सौमित्राला आणि इकडे जानकीला ऋषिकेश समजवायला लागतो, ऋषिकेश तू एकदा सौमित्राच्या बाजूने विचार कर, त्याचं म्हणणं बरोबर आहे, कोर्ट कचेरीची त्याला जास्त चांगली माहिती आहे. तुला कळतंय ना, कोर्टामध्ये हा धागा दाखवून तू काय सांगशील की नाना कशामुळे जिवंत आहेत किंवा नाना या सगळ्यामध्ये कसे जिवंत आहेत, हे कसं काय तू सिद्ध करशील, तू मला सांग बरं. यावरती जानकी सांगते, एक गोष्ट मी सांगू का, मी ज्या वेळेला नानांची डेड बॉडी पाहिली तेव्हा तो धागा मी पाहिला होता, तुम्ही बघितलत ना, आणि नानांच्या डेड बॉडीवरती जो काही धागा आता सापडला तो धागा आणि हा धागा वेगळा आहे, हा मी बांधलेला धागा आहे. ऋषिकेश म्हणतो, तरीसुद्धा तू विचार कर, कोर्टामध्ये तुझ्या धाग्याला कुणीही हे करणार नाहीये. मला सौमित्र म्हणतोय ते पटतंय, आपल्याकडे ठोस असा पुरावा नाहीये. आणि सौमित्र तू सुद्धा जानकीचं म्हणणं समजून घे, म्हणजे तुला काय वाटतं की हे सगळं जरी असं असलं ना तरीसुद्धा ज्या ठिकाणी आता सायलीचं लोकेशन होतं त्याच ठिकाणी महिपतचा अड्डा असणं हा योगायोग आहे का? हा निव्वळ योगायोग असण्याची शक्यता आहे का? सांग तू मला. असं नाही होऊ शकत. त्यामुळे आपल्याला सामंजस्याने सगळं करून घेतलं पाहिजे. यावरती मग आता सौमित्र म्हणतो, वहिनी मला तुझं म्हणणं पटतंय, पण मी तुला एक गोष्ट सांगू का, आपण कोर्टामध्ये नाना जिवंत असल्याचा काहीतरी भरभक्कम पुरावा जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आपण न काहीही उलटंसुलटं नको करूया. एकतर ऋषिकेश दादा बेलवरती आहे आणि उगाचच आपण चुकीचं काही केलं तर बेलसुद्धा रद्द होऊ शकते. त्यामुळे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता नानांचा पुरावा शोधणं हेच महत्त्वाचं आहे. आणि जानकी म्हणते, आणि जर हा पुरावा नाही सापडला तर? यावरती मग सौमित्र सांगतो, मग दादाची बेल कदाचित कॅन्सल होऊ शकते. असं म्हटल्यावरती जानकी, ऋषिकेश सगळेजण हादरतात.
आणि आता सौमित्र पुरावे गोळा करण्यासाठी निघून जातो. तोपर्यंत मग आता जानकी हादरते. ऋषिकेश, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला काही काही होऊ देणार नाहीये. काहीही झालं ना तरीसुद्धा नाना येणार परत. यावरती ऋषिकेश म्हणतो, पण जानकी, नानांना काही झालं नसेल ना? यावरती जानकी सांगते, नाही ऋषिकेश, नानांना काहीही झालं नसणार आहे. माझ्यावरती तुमचा विश्वास आहे ना? फक्त एक गोष्ट करा की या सगळ्यामध्ये माझ्यावरचा विश्वास तुम्ही हलू देऊ नका. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुमचा विश्वास माझ्यावरती कायम असला पाहिजे. तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्यावरती विश्वास ठेवा, नानांना मी जिवंत परत आणणार. हा धागा माझी आशा आहे. हा धागा मला सांगतोय की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही जे काही हे करताय ना, या सगळ्यामध्ये तुमची सुटका होणार. यावरती ऋषिकेशचं लक्ष जानकीच्या हाताकडे जातं आणि तो जानकीला म्हणाला, तू जानकी, अगं तुझ्या हाताला किती लागलंय, रक्त येतंय, म्हणजे ते बँडेज नाही केलंय, चल डॉक्टरांकडे बँडेज करायला. असं म्हणत तो जानकीला बँडेज करण्यासाठी घेऊन जातो. इकडे ऐश्वर्या फोनवरती सांगत असते, डॅडा, काय एक नंबरचं काम केलेत तुम्ही, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये जे काही केलं ना, मला एकदम तुमचं कौतुकच वाटते. किती कौतुक करू आणि किती नको असं झालंय. हा क्षण तर सेलिब्रेट करायचा आहे. मुळशीमध्ये ऑलरेडी सगळ्या लोकांनी शोधून झालंय. गावकरी म्हणू नका, बाकीचे लोक म्हणू नका, सगळ्यांनी शोधल्यामुळे आता आपल्याला टेन्शन नाही आहे की मुळशीमध्ये कुणी काही शोधेल किंवा मुळशीमध्ये कुणी काही शोधण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे नानांचा खेळ खतम झालेला आहे. या सगळ्यामध्ये नानांना कुणीही आता शोधू शकणार नाही. चला, आपण दोघंजणं जरी एकत्र येऊ शकलो नसलो तरीसुद्धा आपण आपली सेपरेट सेपरेट पार्टी करूया. तुम्ही तिकडे पार्टी करा, मी इकडे चिअर्स करते, असं म्हणत आहे. ऐश्वर्या दारूची बॉटल घेऊन टेरेसवरती आता सेलिब्रेट करण्यासाठी गेलेली असते. मस्तपैकी दारू पिते आणि ह्या जानकीला मी अजिबात सोडणार नाहीये. तिला या सगळ्यामध्ये आता असा काही धडा शिकवेन ना की जानकी पूर्णपणे रस्त्यावरती आली पाहिजे आणि ऋषिकेश जेलमध्ये सडून सडून मेला पाहिजे. आता पार्टी थांबली नाही पाहिजे, असं म्हणत दारू पेलेली ऐश्वर्या बडबड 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 इतकी करत असते की या सगळ्यामध्ये सारंग तिकडे येतो आणि ऐश्वर्या, काय चाललंय तुमचं, काय करताय तुम्ही, वेड्यासारखं काय करता, दारू प्यायलात तुम्ही? यावरती ऐश्वर्या म्हणते, हो मी सेलिब्रेट करते. सारंग म्हणतो, काय सेलिब्रेट करताय? अहो तुम्हाला समजते का, नाना गेलेत, ही सेलिब्रेशनची वेळ आहे का? यावरती ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय, ही सेलिब्रेशनचीच वेळ आहे. अहो जानकी हरले ना, तोंडावरती पडले ना जानकी, म्हणजे तिने सिद्धच नाही करू शकली की ती खोटारडी आहे.
ती तोंडावरती पडले आणि याच गोष्टीचं मला सेलिब्रेशन करायचं आहे आणि ते सेलिब्रेशन केल्याशिवाय मी काही थांबणार नाही आहे, असं म्हणत ती जोराजोरात आता दारू प्यायला लागते. तुम्ही पण दारू प्या, या आपण दोघांनी दारू पिऊ. यावरती आता इकडे सारंग म्हणतो, नाही नाही ऐश्वर्या, मी काही दारू बिरू पित नाही आहे, मी या सगळ्यामध्ये दारू नाही पिणार. यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग असं काय करताय, अहो घ्या थोडीशी. सारंग म्हणतो, अजिबात नाही. ऐश्वर्याला दारू चांगलीच चढलेली असते. सारंग म्हणतो, जर का इथे कुणी तुम्हाला अशा अवस्थेमध्ये पाहिलं तर काही खरं नाही आहे, चला चला लवकर. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, आज तर सेलिब्रेट झालंच पाहिजे. आता तो ऋषिकेश जेलमध्ये सडणार आणि त्याला ना पोलीस तुडव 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 इतके तुडवतील ना की या सगळ्यामध्ये आता मला आनंद होईल. यावरती आता सारंगला भीती असते, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला यांना खाली घेऊन जायला पाहिजे. या जर जोपर्यंत खाली जात नाही आहेत, उगाचच रूममध्ये गेल्याशिवाय जर कुणी यांना पाहिलं तर उगाच सगळ्यांचा यांच्यावरती संशय येईल. मग आता तो तिला वरती घेऊन जात असतो, पण ऐश्वर्या काही या सगळ्यामध्ये आता वरती यायला तयार नसते. ऐश्वर्या आता दारूच्या नशेमध्ये एक वेड्यासारखं बडबडत असते. तितक्यात सुमित्रा किचनमध्ये आलेली असते. सुमित्रा किचनमध्ये येऊन आता काहीतरी काम करत असताना सारंग गुपचूप ऐश्वर्याला वरती घेऊन चाललेला असतो. ऐश्वर्या चला, ऐश्वर्या चला. ऐश्वर्या काही थांबायला तयार नसते आणि आता इकडे सारंग तिला हाताला धरतो आणि गुपचूप वरती नेत असतो. ऐश्वर्या जोराजोरात ओरडत असते, ए जानकी कुठे आहेस तू, ये ये इकडे ये, घाबरलीस की काय, असं म्हणत वेड्यासारखं जे काही तोंडाला येईल ते ती बरळत असते आणि तोंडाला बरळत असताना सारंग तिला आतमध्ये रूममध्ये कोंडतो आणि तो खाली येतो. ज्या वेळेला सारंग आता खाली येण्यासाठी निघतो त्यावेळेला सुमित्राला आवाज येतो आणि सुमित्राला कसला तरी आवाज आला होता. सुमित्रा म्हणते, काय रे सारंग, काय आहे इकडे, कसला आवाज आला? यावरती आता इकडे सांगायला लागतो सारंग, काही नाही अगं, इथे ना उंदीर खूप झालेले आहेत, या उंदरांचाच हा खुडबुड खुडबुड आवाज येतोय. यावरती सुमित्रा म्हणते, अच्छा उंदरांचा आवाज आहे का, मग मांजर पाळूया, थांब मी आत्ताच नानांना सांगते. नाना आत्ताच्या आत्ता एक मांजर आणा बरे, मांजर आणलीत ना की ह्या उंदरांचा कायमचा बंदोबस्त होईल. कुठे आहेत नाना, नाना नाना असं म्हणत आता इकडे सुमित्रा वेड्यासारखी नानांना मांजर आणण्यासाठी सांगायला जाते आणि तोपर्यंत सारंग विचार करतो, नाही नाही, मला ऐश्वर्याला गप्प करायला पाहिजे. मग तो आता वरती येतो आणि ऐश्वर्या काय चाललंय तुमचं, अहो खाली आई आहे ना, आईने आत्ता बघितलं असतं तुम्हाला तर, तिने तुम्हाला पाहिलं असतं तर खूप मोठा गोंधळ झाला असता. तुम्हाला समजतंय का तुम्ही या सगळ्यामध्ये काय वेडेपणा करत होतात ते? यावरती आता ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, आईंना समजलं असतं तर ना. आपण एक काम करूया, आईंना या सगळ्यामध्ये लिटिल लिटिल देऊया. आईंना ज्या वेळेला आपण लिटिल लिटिल देऊ ना, त्याच वेळेला खऱ्या अर्थाने त्यासुद्धा गायला लागतील, नाचायला लागतील. जशी आजीने लिटिल लिटिल घेतली होती बघा, आजी कशी नाचत होती, गात होती, तसं मी पण आता गाणार आहे, असं म्हणत ऐश्वर्या गाणं गायला लागते. आणि तितक्यात तिथे सारंग तिला गप्प करतो, ऐश्वर्या शांत बसा, कुणीतरी ऐकेल. यावरती ऐश्वर्या म्हणते, ऐकू दे, काय फरक पडतोय आपल्याला, आपल्याला या सगळ्यामध्ये काही फरक पडत नाहीये. सारंग तिला समजावतो, ऐश्वर्या ऐश्वर्या वेडासारखं काहीतरी करू नका, ऐश्वर्या ऐका मी काय बोलतोय ते. यावरती ऐश्वर्या वेड्यासारखीच असते आणि त्यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही माझ्यावरती किती प्रेम करता हो? यावरती सारंग म्हणतो, माझ्या जीवाच्या पेक्षा जास्त मी तुमच्यावरती प्रेम करतो. यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, तुम्ही तर माझा व्हाईट पास्ता आहात, माझा व्हाईट पास्ता या सगळ्यामध्ये माझ्यावरती किती प्रेम करतो. सारंग म्हणतो, इतका प्रेम करतो ना जितकं प्रेम तुमच्यावरती कोणीच कधी केलं नसेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, असं ना, मग तुम्ही मला कधीही सोडून जाणार नाही ना? या सगळ्यामध्ये आता ज्या वेळेला ती असं म्हणते तेव्हा सारंग सांगायला लागतो, अजिबात नाही, मी या सगळ्यामध्ये तुम्हाला कधीही सोडून जाणार नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, हो, कारण या जगामध्ये डॅडा सोडलं ना तर माझी अशी कुणीच साथ देत नाही आहे, त्यामुळे तुम्ही माझी साथ सोडणार नाही याच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. आणि या सगळ्यामध्ये मला खात्री आहे की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुम्ही माझी साथ सोडणार नाही, मी तुमची साथ सोडणार नाही आहे. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या खूपच खुश होते. सारंगचे गालगुच्चे घ्यायला लागते आणि गालगुच्चे घेऊन आता सारंगचे ती लगेचच तिचं प्रेमसुद्धा व्यक्त करायला लागते. हे सगळं चालू असताना आता इकडे सारंग तिच्या बाजूला बसतो आणि ऐश्वर्या म्हणते, खरंच तुमचं माझ्यावरती जितकं प्रेम आहे ना कुणीच करू शकत नाही. आणि सारंग भलताच रंगात आलेला असतो. हे सगळं चालू असताना मग आता ऐश्वर्या आणि सारंग दोघं जण रंगात येतात आणि आता ऐश्वर्या रडायला लागते, तुम्ही मला सोडून नाही ना जाणार? सारंग म्हणतो, नाही नाही, किती काही जग इकडचं तिकडे झालं तरी पण मी तुम्हाला सोडून जाणार नाही. असं म्हणत तो आता इकडे जवळ येतो आणि आता ऐश्वर्याच्या जवळ बसतो. त्यानंतर कुठे गेला माझा व्हाईट पास्ता, कुठे गेला? यावरती सारंग तिच्या जवळ येतो. अचानकपणे ती सांगते, पिंकी प्रॉमिस द्या, मला सोडून जाणार नाही. सारंग पिंकी प्रॉमिस देतो. पिंकी प्रॉमिस देता देता अचानक सारंग ऐश्वर्याच्या अंगावरती पडतो आणि लाईट जाते. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, कुठे गेला माझा पास्ता? यावरती सारंग म्हणतो, हे काय, तुमच्या बाजूलाच तर आहे ना. आता या सगळ्यामध्ये दारूच्या नशेमध्ये असलेली ऐश्वर्या बहुतेक सारंगच्या अधीन झालेली असते. या सगळ्यामध्ये आता जानकीला ड्रेसिंग करून इकडे आता ऋषिकेश घरी आणतो. ऋषिकेशने जानकीला घरी आणल्यावरती ती सांगायला लागते, ऋषिकेश खरं सांगू का तर काहीच गरज नव्हती आपल्याला इकडे जाण्याची. मी हळद वगैरे लावले असतं ना तर हे सगळं होऊन गेलं असतं, हळदीने सगळं सगळं ठीक झालं असतं. यावरती मग आता सांगायला लागतो ऋषिकेश, प्रत्येक गोष्ट हळदीने ठीक होत नसते. ऐक तुला मी काय सांगतोय ते, तुला आता स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. यावरती मग आता सांगायला लागते लगेचच जानकी, हो पण आपल्याला सगळ्यात पहिले नानांना शोधायला पाहिजे. तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? ऋषिकेश म्हणतो स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे आणि नाना जिवंत आहेत या गोष्टीवरती पण विश्वास आहे. यावरती जानकी म्हणते मग आता मिशन नानांना शोधणं. यावरती ऋषिकेश म्हणतो मी तुला खरं सांगू का, तर महिपत आणि सयाजी यांच्यामध्ये आता भांडणं झाली असतील. यावरती जानकी म्हणते कशावरून तुम्ही इतकं कॉन्फिडेंटली बोलताय? त्यावरती मग आता या सगळ्यामध्ये तो सांगायला लागतो की हे बघ, म्हणजे कसं आहे, मधुभाऊंना आपल्याकडे होते मधुभाऊ, मधुभाऊंना पकडणं हे महिपतचं काम होतं, पण त्यांनी आता महिपतच्या कामामध्ये सयाजीरावांनी त्यांची मदत करू शकला नाही ना. म्हणजे बघ ना, महिपतला मधुभाऊ हवे होते, पण ऐश्वर्याच्या लापरवाहीमुळे म्हणा किंवा आपल्या हुशारीमुळे मधुभाऊंना आपण सुखरूपपणे सायलीकडे पोहोचवलं. ही गोष्ट खटकली असणार महिपतला आणि महिपतला ही गोष्ट खटकली असल्यामुळे आपण आता या सगळ्यामध्ये एक विचार करू शकतो की महिपतसारखी माणसं ही कुणाचीही नसतात. स्वतःच्या स्वार्थासाठी ज्याप्रमाणे आता ते एकमेकांना हे करू शकतात ना, त्यांना जर का मधुभाऊ नाही सापडला ना तर या सगळ्यामध्ये आता ते पूर्णपणे वेगळे होतील आणि सयाजीवरती राग काढणार. त्यामुळे महिपत आता फार वेळ नानांना पनवेलला ठेवेल असं मला वाटत नाही, त्याचाच आपण शोधायला गेलो होतो. आणि आता या सगळ्यामध्ये लगेचच तो नानांना पाठवून देईल आणि मग मग नाना कुठे येतील, सयाजी त्यांना कुठे नेणार? यावरती मग आता सांगायला लागते जानकी, दुसरे कुठे जाणार, मुळशीतच आणतील ना. याच्यावरती आता सांगायला लागतो ऋषिकेश, एक्झॅक्टली मला तेच म्हणायचं आहे, मी मुळशीच्या बाहेर काही जाऊ शकत नाही आहे, पण मी या सगळ्यामध्ये मुळशीमध्ये राहून नानांचा शोध तर घेऊच शकतो ना. आपण दोघांनी मिळून नानांना शोधायचं आहे. त्यांनी सयाजीरावांनी नानांना मुळशीमध्ये 101% आणलं असणार आहे आणि त्याच्यामुळेच आपल्याला मुळशीमध्येच हा शोध घ्यायला लागणार असं म्हणत आता दोघंजण ठरवतात, काहीही झालं तरी सयाजीरावांच्या प्रत्येक अड्ड्यावरती नानांना शोधायचं आणि नानांना सुखरूप घरी आणायचं. दोघांचं ठरतं की मुळशीमध्ये असलेले नाना आता सुखरूपपणे आपल्या घरी कसे येतील याचा आता प्लॅन होतो. आणि आता योगायोगामध्ये दोघंजणं हुशारीने हे सगळं नियोजन करतात आणि नाना परत येण्याची वेळ जवळ आलेली असते. त्याच वेळेला इकडे आता लगेचच शर्वरी मुद्दामच सुमित्राला त्या मॉर्गेजमध्ये म्हणजे आता शवगृहामध्ये घेऊन जाते आणि आता तिकडे गेल्यावरती ती आता सांगायला लागते, हे बघ आई, ही बघ नानांची बॉडी. यावरती आता सुमित्राला धक्का बसतो, काय नाना नाना असं म्हणत सुमित्रा वेडीपेशी होते. त्यावरती मग आता सांगायला लागते शर्वरी, आई तुला कळतंय अगं, हे सगळं ऋषिकेश दादांनी केलंय. ऋषिकेश दादांनी नानांचा जीव घेतलाय आणि आता नाना जिवंत आहेत म्हणून मुद्दाम सगळ्यांना सांगतोय, जेणेकरून त्याच्यावरती संशय नको यायला. तोपर्यंत मग आता सुमित्रा शरूसोबत घरी येते. तितक्यात ऋषिकेश म्हणतो, आई तू कुठे होतीस, तू चल नाश्ता करायला, जानकीने पोहे बनवलेत असं म्हटल्यावरती सुमित्रा चिडते, ऋषिकेशच्या खाडकन एक थोबाडीत देते आणि नानांना तू मारलंस आणि मला पोहे खायला सांगतोस, तुझी हिंमत कशी झाली नानांना मारण्याची, असं म्हणत चिडलेली सुमित्रा आता ऋषिकेशला थडाथड थोबाडीत द्यायला ते. तोपर्यंत जानकी येते आणि आता सुमित्रा सांगत असते, तू मारलंस नानांना, तू मारलंस नानांना असं म्हणत ती आता खूप मोठा तमाशा करते. जानकीला काहीच कळत नाही की यांच्या मनात कुणी हे भरवलेलं आहे ते.